हो, मी तर ठेवली ना, तिने बोलली नाही
हा, ते आता नंबर नाही माहिती.
नाही, जुना कार्ड आहे ना, तिचं कार्ड आहे रेशमाचं.
नंबर दिसतोय.
दिसतोय ना?
नाही नाही.
अच्छा अच्छा.
नाही तर त्या मार्करने लिहून ठेवायचं हा.
चालतं तसं.
नाही, तिने
ते काय हे थोडी होणार आहे, मार्करने लिहून ठेवलं तरी रीड थोडी होणार आहे पागल.
हा, अरे ते
नंबर रीड व्हायला नको. आमच्या बाईला काय कळत नाही.
नाही तर ते मार्क परत ते कार्डचे, नवीन कार्डचे पैसे घेतात ना.
पन्नास सत्तर रुपये ना कार्ड.
तुझं कुठं आहे ग कार्ड?
काय कुठल्या कोपऱ्यात आहे पण काय.
कुठला तरी कोपऱ्यात तिचं कार्ड आहे बस.
रिचार्ज केलंच नाही मी. त्या दिवशी त्याला किती सांगितलं, रिचार्ज केलं नाही. करणार मी आता करणार.
नशीब.
सुट्टे ठेवले का?
आहे काय कार्ड?
हा, नाही ठेवायचे.
मुहूर्त शोधतोय कार्ड रिचार्ज करायला. नमस्कार.
ते परवडतं का? काय दोन वेळा मी ते जास्त करून आपण तिकडून सात बंगल्यावर सात बंगल्यावर असं येतात ना, त्याच्यातच संपतात ते.
कधी कधी दहा रुपये जातो. आज नशिबाने बसमध्ये जागा भेटली बाबा. चला कामाला.
मी मला जाता जाता उशीर, मला लवकर उठावं लागतं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला कामाला.
पोचशील कुठं आता मेट्रोने डायरेक्ट लगेच पोचशील.
हा, तिथं तर पंधरा मिनिटाचं वाटतं.
कोण कोण ऑफिसमध्ये जात आहे माझ्यासारखं? चलो
हा, बस
लवकरच जाशील.
कामाला चला सगळ्यांनी.
नाही, पंधरा मिनिटं चालू, पाच मिनिटं.
Good morning.
उलटा हे करावं लागेल. बंद आहे.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता बोल. नाही ग, उशीर झाला आज.
Dinesh Bhamre, hello.
Sonu आहे ग.
Have a nice day.
हो, चांगला होता. चांगलं परत चालायला जात आहे.
Hi hi Shivaji Barkar, hi. Aunty नको बोलू रे, काकू बोल.
मेट्रोने चालत जायचं आपल्या इथून असं आतमध्ये
काकू चालेल मला, काकू चालेल, काकी चालेल.
चल, मम्मीला उतरायचंय.
हा. हो.
आल्यावर फोन करते मी, मला उतरायचं.
एव- एवढी मॉडर्न नाही की मला आंटी बोलायला, पण काकी काकू चालेल.
ठीक आहे, मम्मीला स्टॉप आला, मी संध्याकाळी करते मग. हो, बाय.
हॅलो. हा, बोल.
हो, याला काय, याचं कुठं लव तू तू चाललंय.
हा.
चल बाबा निघ माझ्या इथून, मला गरज नाही तुझी.
पिल्लू नको बोलू रे. तुला जरा शर्म असेल तर नको बोलू. आणि महाराष्ट्रात जन्मला असेल तर बिलकुलच नको बोलू. Good morning Naresh Sakhare, hi. महाराष्ट्रात जन्माला आलाय ना, मराठी असेल ना तरी असं फालतू नको बोलू रे. ऊन बघा कसं तोंडावरती पडते.
सुषमा बोलली साक्षी मस्त रेयांना पडवून घेते आणि चिप्स काय रे ते.
बोल. हा, कुठून आहेस? मुंबई. तुझं ती कमेंट डिलीट कर आधी.
जेवायच्या पहिला रोज चिप्स.
गपरे जाऊ.
तू काय करतेस आता? चालू आहे तुझं लाईफ.
हा. चुकून तिने ऐकलं तर तुझे सगळे.
जेव्हा माझ्याशी बोलायचं असतं तेव्हा तुला ना लाईफ मध्ये घुसायचं
हो, मला लाईव्ह मध्ये घुसायचं असतं.
ना.
गणे हो, गजानन देशमुख हाय. तुझी बकवास ऐकण्यापेक्षा ती लाईव्ह परवडली मला.
आता मी पण माझा फोन बनवून दे, मी पण आता तू बोललीस ना, मी पण लाईव्ह मध्ये जाईल. बरोबर लाईव्ह मध्ये जाईल मी पण.
लय अवघड आहे. मला बोलती जेव्हा पण मला तुझ्याशी बोलायचं असतं तेव्हा तुला लाईव्ह वरती जायचं असतं.
हा नाही, त्याच
आता माझा पण फोन रिपेअर झाला का मी पण लाईव्ह वरती जाईल.
नाही.
लाईफ मध्ये जाईल, लाईव्ह. मराठीतच बोलते ना, ऐकू येतंय ना? मी बोललो मी मुंबईवरनं आहे असं बोललं. आणि आमचं मेट्रो स्टेशन बघा, मुंबईचं मेट्रो स्टेशन. सुभाष हाय सगळ्यांना, हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? जीव काय शांत सुंदर मस्त आहे ना? मुंबईची पहिली मेट्रो सुरू झालेली. आणि आज किती दिवसांनी बसमध्ये बसायला. अं, अनिल पाटील गुड मॉर्निंग बोललं बरं का मी तुम्हाला. माझे व्हिडिओ बघितले तर कळेल मी काय काम करते ते.
बोललो मी तुम्हाला गुड मॉर्निंग. तुमचं उत्तर आहे. कसलं उत्तर आहे? म्हणजे काय उत्तर आहे?
इन्फिनिटी.
तिचा जीव शांत बसत नाही, मी आहे ना वाजवते पाठीमागं बघा. पाठीमागं ना तिला असं शांत बसवत नाही, खिडकी वाजवते.
सारखा मागे सारखा मागे सारखा.
कुठे आहे ताई? गणेश महाराज कसे आळंदीकर. अं, मी पण आळंदीचीच आहे. अं, तुम्ही खूप सुंदर आहात. अं, याला जोक म्हणता येईल. काय काम करता? माझे बाकीचे पण व्हिडिओ बघा, बाकीच्या पण लाईव्ह बघा, तुम्हाला कळेल मी काय जॉब करते ते. अं, दादा मुंबईला आहे. बसमध्ये अं, गाड्यांचं शोरूम आहे, गाड्यांच्या शोरूममध्ये जॉब करते. Service centre. माझा आवाज येतो का? गाड्यांचाच आवाज जास्त येतो. ज्ञानेश्वर तायडे हाय, गजानन देशमुख. <laughs> एक माझी मुलगी आहे बारा वर्षाची, कळलं का? तिच्या नावाने चॅनेल आहे. कुठे राहता? मुंबईला. मुंबईला राहते. आणि माझी मुलगी आहे ती बारा वर्षाची आहे. तिच्या नावानेच माझा चॅनेल आहे, स्वराची दुनिया. तिचं नाव स्वरा आहे. अं, रामकृष्ण हरी दादा, जय हरी माऊली. सिग्नल काय संपत नाही. किती साबण यूज करतात? काही खरं नाही. एवढी तारीफ नका करू, मला माहिती आहे रियालिटी काय आहे ते. आणि अशा सोशल मीडियावरती नाही बोलू शकत. सोशल मीडियाच्या कमेंटला असं एकदम डोक्यावरती घेण्याची नाही आहे मी. मला माहिती आहे मी कशी आहे, कशी नाही आहे ते. त्यामुळे अशी तारीफ नका करत जाऊ. जे रिअल आहे ना, रिअलच बोलत जा. सबस्क्रायबर लोक रिअल बोललेले चांगले असते, कारण की जे यूट्यूबर आहे त्यांना त्यांचा ओरिजिनलपणा टिकावा. त्यांनी आपलं आपले सबस्क्रायबर तारीफ करतात, पण त्यांनी जास्त डोक्यावरती म्हणजे त्यांच्या डोक्यात हवा नाही जायला पाहिजे. त्याच्यामुळे सबस्क्रायबर लोकांनी जेवढं पण बोलावं ना, ते खरं बोला. नऊ पन्नास झाले, बापरे. नाशिक खरंच नऊ चोपन्न झाले. दहा दहा पर्यंत जायला पाहिजे. मी शांत बसली कारण की मी तिच्यासोबत बोलत नाही. मी लाईव्ह चालू केले ते माझ्या नावाने ओरडत ते आणि गाडीवाला सगळीकडे गाडी थांबवत थांबवत चाललाय. आमच्या जॉबचे बारा इथंच वाजले. दाखवते तुम्हाला. आता ह्याचं चाललंय काय, जीव काय म्हणतोय याचा काय माहिती. गाडीवाला तर एकदम हळू हळू गाडी चालवत चाललाय. ग्रीन सिग्नल चाललाय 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 बिचारा. सिग्नल सिग्नलला. अं, धन्यवाद. आता काय बोलणार दुसरं. आणि आमच्या ऑफिसचे दहा तीन तेरा नऊ बारा इथंच वाजले. दहाचा टायमिंग. आम्ही अजून इथंच आहोत. अजून दहा मिनटं लागेल जायला.
किराणा उभा राहतो. गरमी आहे गरमी, गरम गरम वाफ येते खिडकीमधून. मी बघते सिग्नल कधी सुटल तो. सिग्नल सुटायची वाट बघते. अमोल वाघाने हाय. फेक हसता नाही येत. फेक सिग्नल नाही. सिग्नल सुटला फाईन. लय अवघड आहे बाबा तुझं. अवघड आहे बाबा तुला. किती वेळ वेदना. बाबू. ट्रॅफिक बघा.
होय. चलो हमारा स्टॉप आ गया. फायनली. धन्यवाद. किशोर आलेले आहे. स्टॉप. चष्मा लावायला पाहिजे होता. चल बाई चल. ट्रॅफिक बघ किती झालंय. याला काय दाखवते मी, ट्रॅफिक दाखवते तुम्हाला बघा. हा, तुम्हाला इतकं शोभून दिसतो बरोबर. किशोरला काय होतंय? किशोरला काय डोक्यात पाणी नाही झालं ना? आहे ना जागेवरती? चल, या ट्रा एवढं ट्रॅफिक मध्ये आपण पण जीव काढत जायचं का? तिथूनच जायचं होतं ना बस. कुठून? अरे हा ना बाबा. काय यार गरमी आहे. महिंद्राची गाडी बघ ना. अच्छा, हा शॉर्टकट बोलते तू. तिथून त्या पायऱ्या चढण्यापेक्षा हे बरं आहे.
कसलं भारी वाटतं झाड. ही बघ, मला रोज कुठं भेटते, आज बघ कुठं भेटली. रोज पाठ तिकडे पाठीमागे भेटत असते. आपण पण आणायला पाहिजे. मी तर माझा नॉर्मल आहे तो पण नाही आणत चष्मा.
काय?
माझ्या गालावर. आमच्या इकडचा असा परिसर ऑफिस कडचा. चला, बाय बाय सगळ्यांना. जाऊ द्या आम्हाला पण कामाला, तुम्ही पण कामधंदे करा. ह्या बॉटल्स बघा, ह्या बिस्लरीच्या, आणि आपल्याकडे येतात त्या बघ. तिकडच्या आतमधल्या दुसऱ्या बाटल्या त्या आम्हाला दुखतात. सोड्याची एक बॉटल घेऊन. मुंबई इंडियन्स, मुंबई इंडियन्स मध्ये हा थोडी आहे. असं तसं काय बरोबर. चलो.